हनुमंत आता म्हातारे झाले होते म्हणून त्यांनी आपल्या दोन मुलांमध्ये आपल्या संपत्तीची वाटणी सुरू केली होती परंतु संपत्तीवरून वाद वाढत होता एके दिवशी जेव्हा दोन्ही भाऊ एकमेकांना मारायला धावले तेव्हा हनुमंत शेठ जोरात हसले वडिलांना हसताना पाहून दोन्ही भाऊ भांडण विसरले आणि वडिलांना हसण्याचे कारण विचारू लागले तेव्हा वडील म्हणाले तुम्ही जमिनीच्या या छोट्याशा तुकड्यासाठी खूप भांडत आहात ते सोडा माझ्यासोबत चला मी तुम्हाला एक अनमोल खजिना दाखवतो वडील व त्यांचे दोन मुले त्यांच्यासोबत गेले वडील म्हणाले हे बघा जर तुम्ही आपसात भांडलात तर मी तुम्हाला त्या खजिन्यापाशी नेणार नाही आता दोन्ही मुलांनी खजिन्याच्या संदर्भात एक करार केला की काहीही झाले तरी आपण भांडायचे नाही प्रेमानं प्रवास करू गावाला जाण्यासाठी बस मिळाली पण बसमध्ये फक्त दोन जागा मिळाल्या होत्या आता थोडा वेळ वडिलांसोबत मोठा भाऊ बसला आणि थोडा वेळ लहान भाऊ असे जवळजवळ बारा तासाचा प्रवास करून मग ते गावाला पोहोचले हनुमंत शेठ आपल्या दोन्ही मुलांना घेऊन एका मोठ्या वाड्यात गेले वाडा एकदम सुनसान होता वाड्यात ठिकठिकाणी थीक कबुतरांनी घरटी बनवलेली होती तेव्हा वडील तेथे बसून रडू लागले मुलांनी विचारलं काय झालं बाबा का ते रडताय तेव्हा रडत रडत म्हातारे वडील म्हणाले हे घर जरा नीट बघा इथे घालवलेले बालपण आठवा तुम्हाला आठवण असेल या हवेलीसाठी मी माझ्या मोठ्या भावाशी खूप भांडलो होतो हा वाडा मला मिळाला पण तो भाऊ मी कायमचा गमावला कारण तो दूरच्या देशात जाऊन स्थायिक झाला आहे आणि नंतर काय एके दिवशी आम्हालाही हा वाडा सोडावा लागला बर, तुम्ही मला सांगा आपण ज्या बसमधून आलो होतो त्या बसमध्ये आपल्याला जागा मिळाली का आणि जरी मिळाली ती जागा कायमची आपल्यासोबत राहिली का म्हणजे त्या जागेवर आपल्याशिवाय कुणीही बसू शकणार नाही असं होईल का दोन्ही मुलं एकदम म्हणाले असे कसे होऊ शकते बसचा प्रवास चालूच राहतो आणि त्या सीटवरचे प्रवासी बदलत राहतात पूर्वी आपण बसलो होतो आता दुसरा कोणी बसणार आणि कुणास ठाऊक उद्या तिसरा कोणी बसणार आहे त्या आसनाचा काय अर्थ ते काही काळापुरतंच आपलं होतं वडील आधी हसले आणि मग डोळ्यात पाणी आणून म्हणाले हे बघा मी तुम्हाला हेच समजावून सांगतोय जो काळ तुमचा आहे तुमच्या आधी तो दुसऱ्याच्या मालकीचा होता काही काळ तुमच्या मालकीचा असेल आणि नंतर कोणीतरी तिसरा त्याचा मालक बनेल त्यासाठी आयुष्यभराचा वाद कशाला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा या अल्पकाळासाठी तुमच्या अनमोल नात्यांचा त्याग करू नका तुम्हाला पैशाचा मोह असेल तर या वाड्याची अवस्था बघा चांगल्या वाड्यातही एक दिवस कबुतरे घरटे बनवतात मला एवढेच सांगायचे आहे की बसमधली ती सीट लक्षात ठेवा ज्यावरती प्रवासी रोज बदलत राहतात त्या सीटसाठी अनमोल नात्यांचा त्याग करू नका बसच्या प्रवासात जसा ताळमेळ राखलात तसाच ताळमेळ आयुष्याच्या प्रवासातही ठेवा दोन्ही मुलांना वडिलांचा हेतू समजला आणि ते वडिलांच्या पाया पडून रडू लागले आपल्याकडे जी संपत्ती आणि जी समृद्धी आहे ती फक्त थोड्या वेळासाठी काळासाठीच आपल्यासोबत असते काही वेळा प्रवासी आणि मालक बदलतात नाती ही खूप मौल्यवान असतात किरकोळ ऐश्वर आणि संपत्तीसाठी युगायुगाचे मौल्यवान नाते गमावू नका नेहमी आनंदी रहा, जे काही मिळेल ते पुरेसे आहे कारण साधा एक रुपयाही आपण आपल्या सोबत घेऊन जात नाही जे काही आज आपलं आहे ते उद्या पुन्हा अजून कुणाचं असेल उगाच गर्व करू नका सगळं निर्मात्याच्या हाती आहे आपण तर फक्त कठपुतल्यांच्या बाहुल्या आहोत म्हणून गर्व कशाचा रिकाम्या हातानी आलो होतो आणि आपण रिकाम्या हातानेच जाणार आहोत अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा धन्यवाद